के बी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नुकताच पार पडला सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं नांदेड शहरातील छत्रपती चौक येथील बजाज गॅलेक्सी येथे सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाला मार्गदर्शक प्राचार्य संजय शर्मा के बी संचालक डॉक्टर सारनाथ सौंदडकर यांची प्रमुख उपस्थिती होती के बी अब्याकसच्या वतीनं स्थानिक जिल्हास्तरीय राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा घेण्यात आली होती यात सृष्टी करडे या विद्यार्थिनीनं चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा किताब पटकावला तर शैलेश गायकवाड आणि अरविंद सौंदडे यांनी चॅम्पियन पुरस्कार प्राप्त केला भारतातून प्रथम क्रमांकानं अवनी देशमुख आणि अवधूत देशमुख हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला गणितासारख्या विषय खूपच कठीण होत चालला या कठीण होत चाललेल्या विषयाला सोप्या पद्धतीनं शिकवण्याचं कार्य के बी अबॅकसचे संचालक डॉक्टर सारनाथ सौंदडकर यांच्या वतीनं केलं जात आहे असं प्रतिपादन संजय शर्मा यांनी केलं तर संचलन प्राध्यापक डॉक्टर अविनाश नाईक यांनी केलं या कार्यक्रमाला पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते सारनाथ अबॅकस जे बहुद्देशी संस्था आहे त्यांच्या माध्यमातून अभ्यास म्हणजे गणिताला सरळ करण्याचे विज्ञान जे आहे हे यांनी शिकवलेलं या ठिकाणी आणि अत्यंत त्यांचे विद्यार्थी हुशार आहेत आणि त्यांनी विविध क्षेत्रात विविध ठिकाणी जाऊन राष्ट्रीय स्तरावरचे पारितोषिक प्राप्त केलेले आहेत त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हाताने हे सत्कार्य घडत आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार सारनाथ सेवाबाई संस्थेच्या वतीनं केबी अॅबॅकस हा जो उपक्रम चालतो आहे हा खरंच सुत्यप्रिय आहे आणि हा उपक्रम इथेच नव्हे तर भारतभर नव्हे तर अख्ख्या देशाला हा प्रचलित असलेला यांचा उपक्रम या ठिकाणी महत्वपूर्ण आहे अशा या महत्वपूर्ण कार्यक्रमासाठी आम्हाला त्यांनी या ठिकाणी बोलवलं होतं आणि बोलून या ठिकाणी जे मार्गदर्शन आम्हाला करायला लावलं विद्यार्थ्यांच्या प्रती जी त्यांच्या मना मनामध्ये जी आस्था आहे ती आस्था ही कायमस्वरूपी तशीच राहो विद्यार्थ्यांचं भविष्य ते घडवत आहेत असं भविष्य ते निरंतर तसंच घडवत राहो अशी त्यांना आम्ही सदिच्छा देतो आहे आणि विद्यार्थी या अबॅकस संस्थेमधले पुढे पुढे जात राहो आणि त्यांची प्रगती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं अशी सदिच्छा आम्ही या ठिकाणी देतो आहे सारनाथ बहुद्देशीय सेवाभावी संस्था संचलित किबी अबॅकस मागील दोन हजार चार पासून कार्यरत आहे आणि ह्या माध्यमातून विविध कॉम्पिटिशन घेतल्या जातात त्यामध्ये स्थानिक सुद्धा कॉम्पिटिशन असतं मध्ये सातत्यानं जी मुलं आपले गुणवत्ता निर्माण करतात त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सर्टिफिकेट मेडल्स प्रोव्हाइड करतो तद्वतच राष्ट्रीय स्तरावर स्टेटवर स्टेट स्तरावर त्या ज्या एक्झाम्स असतात किंवा इंटरनॅशनल असतात अशा सगळ्याच कॉम्पिटिशनला आम्ही मुलांना बसवतो कारण येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्या काही कॉम्पिटिशन्स त्यांच्या जीवनामध्ये द्यायच्यात यशस्वी होण्यासाठी त्याच्यावरचा संस्काराचा भाग म्हणून आम्ही ही करतो आणि आता होणे या ठिकाणी महाराष्ट्र अबॅकर्स असोसिएशनने जो राष्ट्रीय लेवलचा कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये आमचे एकोणतीस विद्यार्थी सहभागी होते त्याच्यामधले जवळपास आमचे तेरा विद्यार्थी हे फर्स्ट सेकंड आणि चॅम्पियन चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आलेले आहेत ते बाकीचे सगळे जे विद्यार्थी आहेत आमचे थर्ड आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार सोहळा संपन्न केला होता तर नांदेडकरांना आव्हान करतो की आपले विद्यार्थी घडवायचे असतील तर कृपया आपण अभ्यासच्या ह्या क्षेत्रामध्ये त्या मुलांना प्रवेश द्या आम्ही सदैव आपल्या मुलांची सेवा करण्यासाठी आपली सेवा करण्यासाठी तत्पर आहोत धन्यवाद माझा मुलगा अरविंद अभिमन सौंदर्य हा फर्स्ट फर्स्ट लेवल पासून बारा लेवल त्याच्या कंप्लीट झालेले आहे आणि मॅथ मध्ये त्याचं चा प्रोग्रेस चांगल्या प्रकारे आहे आता स्कॉलरशिपच्या पण एक्झामला तो बसलाय आणि मुलगी माहेश्वरी अभिमान सौंदर्य की हिचं बेसिक पण पक्क झालंय आणि चांगल्या प्रकारे मॅथ्चे क्वेश्चन सॉल्व करू शकते इंग्लिशचे क्वेश्चन सॉल्व करू शकते ती आता तिची फर्स्ट लेवल कंप्लीट झाली आणि हा पण चॅम्पियन ऑफ चॅम्पियनच्या दोन तीन ट्रॉफर झाल्या एक्झाम भरपूर घेतात त्यांनी आणि कुठल्याही एक्झामला नांदेडच्या बाहेर कुठलंही असो एक्झाम स्वतःचे मूल असे समजून ते काळजीने घेऊन जातात आणि घेऊन येतात परीक्षेमध्ये कुठलीही अडचणी होतात नाही माझं नाव आरवेन अभेमान शेंबर आहे माझी परीक्षा पुण्यामध्ये झाली होती त्यात मी यश मिळवला वडिलांचे आणि माझ्या मम्मीचे Uh, सत्कार झाले या वतीने मी doctor सारनाथ sir चे अभिनंदन मानतो. मान सत्कारामध्ये एक ट्रॉफी uh, मेडल आणि सर्टिफिकेट आदर्शी एक संस्थे मार्फत आमच्या नाकेला या ठिकाणी इथे पाठवलं तर सुरुवातीला असं काही वाटलं नव्हतं की ह्या अशा पद्धतीने यांचं शिक्षण राहील म्हणून पण एक विलक्षण अनुभव आम्हाला आला जे की आम्हाला कधीच माहित नव्हतं त्या अनुभवामुळं मुलगी आमची एकदम हुशार झाली आणि तिनं महाराष्ट्रात पूर्ण भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवला त्यामुळे आमची सुद्धा मान उंचावली आणि संस्थेची सुद्धा त्यामुळे कीर्ती झाली त्याच्याविषयी आम्हाला खूप मानसिक आणि मनस्वी आनंद वाटतो आपल्याला आम्ही घरी अशी फारशी तयारी करून घेतले म्हणजे हे वस्तू जिथे आहे पण इथे शाळेमध्ये त्यांना जी काही तयारी झाली ते शाळेच्याच लोकांचं शाळेच्या शिक्षकांचं कौतुक करावं असं मला वाटतं मनात माझे नाव सृष्टी भुवनेश करडे आहे माझी एक्झाम पुण्यामध्ये झाली आहे मी पुण्यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आले त्यांच्याबद्दल सारनाथ सरांनी मला दोन गोल्ड मेडल एक एक ट्रॉफी आणि सर्टिफिकेट आहे मी धन्यवाद नमस्कार माझे नाव शैलेश मारुती तो गायकवाड मी तो पुणे इथे परीक्षा तिथं मला चॅम्पियन मधला पुरस्कार भेटला होता खरंच त्यांचं कौतुक कमी आहे सर आमचं त्यांच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा होती आणि इथे माध्यमातून खूप काही म्हणजे कॉन्सन्ट्रेशन असेल शिस्त असेल डिसिप्लिन असेल ह्या गोष्टी जे शिकत आहे त्याच्यामध्ये येतच आहे आणि जे मॅथ आहे मुळामध्ये जे येणार आहे त्याच्यामध्ये खूप परफेक्ट होत आहे सरांनी सांगितल्या सरांचं गायडन्स ज्या मंत्री देणे त्यांनी जे जे काही क्वेश्चन पेपर दिले होते त्या प्रमाणे ते सोडून घेणे घरी काही सत्र इथे घेत होते क्लासमध्ये आणि घरी स्वतःला आम्ही दोघंही घेत होतो दो त्याच्यामध्ये जी प्रॅक्टिस जास्त झाली